आपण पाहत आहात Sach ka sath SS news. Udgir येथील आत्मदहन करण्यास आलेले सामाजिक कार्यकर्ते देवाभाऊ यांचे आत्मदहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष यांनी मध्यस्थी करून थांबवले व त्यांना व प्रशासनासोबत सविस्तर त्यांच्या मागण्या मान्य करण्याची संदर्भात चर्चा केली व त्यांची समजूत काढून हे त्यांचे आत्मदहन करण्याचा प्रयत्न त्यांनी थांबवला व प्रशासनाने त्यांच्या मागण्या मान्य कराव्या अशी सविस्तर मांडणी व चर्चा जिल्हा अध्यक्ष संजय शेट्टे यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यासमोर मांडली.
की जे समिती आहे यांची तीन जणांची काहीतरी समिती नेमलेली आहे याच्यामध्ये. आपण याच्यामध्ये अजून दोन चार, अजून एक तीन लोक द्यायला लावू की मग दोन समितीमार्फत संख्या वाढेल आणि ते तात्काळ तात्काळ लवकर चौकशी होईल.
तुमचं काय म्हणणं, कशी चौकशी व्हावी असं वाटतं?
साहेब, मी गावाला एक दुकान, दोन दुकान आहे, त्या ठिकाणी जाऊ, तिथले लोक बोलून घेऊ, जे रेशन घेतात लोक, आणि त्याला खरं करून विचारावं, ते लोक सगळे.
किती संख्या आहे?
152 एक टोटल.
नाही नाही, तुमची जर एक काही 10-20 लोकांची तक्रार असेल दुकानाची.
साहेब, हे सगळे चोर झालेत, अधिकारी असेच झालेत, हप्ते केल्याशिवाय काहीच होणार गेले.
तर एक मिनिट, एक मिनिट ऐका. त्यांनी काय म्हणते, तुम्ही म्हणता 100% आहे, मान्य आहे.
100% हो.
पण त्याच्यातले 10-5, एक दोन चार नावं द्या ना त्यांना.
प्रायोरिटीमध्ये आपण
एक आता आपण काही करताना आपण ते भातावर सीताची सीतावर भाताची परीक्षा म्हणतो आपण.
हा, आपण त्या दिवशी पण
तशी देतो सगळं.
जे मॅक्झिमम फ्रॉडवाले आहेत त्यांना देऊन टाका, आपण त्याची
बरोबर आहे का? हे आपण कुठले बी हे करताना असताना आपण थोडासा पुरावा देतो की हे दोन तीन ठिकाणी चेक करा, सगळीकडेच खराब आहे, बरोबर आहे का?
मग आता ते
आता एक मिनिट, एक मिनिट. आता काल आपण निवडणूक आयोगानं भेटलो, सगळे विरोधी पक्ष भेटलो. त्यांनी काय विचारलं की तुम्ही काहीतरी द्या आम्हाला की तुम्हाला असं वाटतंय ना की ह्या याद्यामध्ये घोळ आहे वगैरे, तर आपण त्यांना ते प्रूफ दिले. असं सगळ्याच मतदारसंघात झालंय असं आपलं म्हणणं आहे, पण आपण दोन तीन मतदारसंघातलं दिलं त्यांच्या हातात.
स्पेसिफिक जर दिलं ना, आपण तात्काळ ती चौकशी करायला लावतो.
तसं तुम्ही दोन चार ठिकाणचं जर त्यांच्याकडे दिलं तर त्या पद्धतीने ते पुढे
सर, आता आमच्याकडे जे अर्ज दिलेत SDM साहेबाला आम्ही सादर केले.
अण्णा. अण्णा.
हो.
तुम्ही एक 20 दुकानची नावं द्या आम्हाला.
हा.
आम्ही 20 दुकान 31 तारखेपर्यंत तपासू, आणखी एक समिती करू.
बस, मान्य आहे का?
चालते सर.
मी साक्षीदार आहे, तुम्ही काळजी करू नका, मी भेटतो परत.
हो, सर.
बरोबर आहे का? आता तुमच्या समोर झालं हे सगळं, काय मागं पुढं नाही आणि एक लक्षात घ्या, हे सगळं करू आपण, हे करण्यासाठी ती बसले सगळं प्रशासन आपण.
आणि असलं काही करू नका.
हो, ते फोन बंद करा.
पण शेवटी तुमचा जीव महत्वाचा आहे. उद्या दीपावली आहे, तुमचे लहान लेकर असतील, वहिनी असतील, घरात आई वडील आहेत, आहे का नाही? तिने काय करायचं पुढं? म्हणजे दुसऱ्याचं चांगलं करण्यात, तुमचं वाटोळ करण्यात काय अर्थ आहे का? असं नाही ना, बरोबर आहे का? ह्याच्या पुढं आंदोलन करताना जीवाचं काय करू नका, करा समाजासाठी, आपला त्याला पाठिंबाच आहे. आपण आपलं तुमचं आमचं एकच काम आहे, बरोबर आहे का? तर आता ठरलं की तुम्ही एक 10-20 प्रकरणं त्यांच्याकडे एक प्रूफ बनवून द्या.
आज देऊन टाका साहेब, आपण आजच्या आज 31 तारखेला.
देऊ शकता का आज का उद्या देता?
नाही,
द्या आज द्या द्या मला.
आता तुम्ही जावा, आंघोळ करा, जेवण करा आणि ह्याच्यानंतर शपथ आहे तुम्हाला तुमच्या घरच्याची, लहान लेकराची, की जीवाचं वाटोळं काय करायचं नाही. पुन्हा काही काय आंदोलन करा, आमचा पाठिंबा आहे तुम्हाला, पण असलं काही जीवाचं बरं वाईट करू नका. बरोबर आहे? धन्यवाद.
कारण 4 दिवस सुट्टी आहेत, पुन्हा तुम्ही म्हणणार आमच्याकडे बी स्टाफ राहत नाही ना पुन्हा.
त्यांचं ऐका आणि ह्यांचं ऐका. एक बाई.
ती निरीक्षण अधिकाऱ्यांची तक्रार आपल्याकडे दिली होती. त्यांनी अगोदर तहसीलला दिली होती. तहसीलला चौकशी केली, परंतु त्या चौकशी अहवालावरती ते असमाधानकारक आहेत. त्याच्यानंतर मग माझ्याकडे आलं होतं चौकशी अहवाल. त्याच्यानंतर मी तहसीलदारांना ते अहवाल पाठवलेला. त्याच्यानंतर त्यांनी समिती नेमणूक केली होती. म्हणजे समितीची अहवाल पण आलेला आहे आणि त्यांना जेव्हा बोल पण ते पण दाखवलं, परंतु त्या समिती अहवालावरती सुद्धा ते असमाधानकारक आहेत. त्याच्यानंतर मी SDO साहेब उदगीर यांची एक चौकशी अहवालासाठी पत्र देण्यात आलं आहे. SDO साहेबांनी 14 तारखेला एक समिती नेमणूक केलेली आहे आणि त्यांनी 31 तारखेच्या अगोदर ते अहवाल सादर करणारे असे त्यांनी स्पष्टपणे दिलेले आहे याच्यामध्ये.
तुम्ही यांच्याशी म्हणजे संवाद साधला नाही का? म्हणजे वेळ कसं काय, कशामुळे आली त्यांच्याकडे आपण?
नाही, मी त्यांच्यासोबत मी संपर्कात आहेतच त्यांच्यासोबत.
बरं, आज काय करायचं ते सांगा. आज
आता काय करणार तुम्ही?
हां, आजचा देवभाऊनी त्यांनी अण्णांनी जर मला ती यादी जर दिली स्पेसिफिक एक 20 दुकानदारांची, मी त्या चौकशी समितीला ते पाठवून देतो. तात्काळ या 20 दुकानदाराच्या अगोदर चौकशी करा, मग त्याच्यानंतर उर्वरित जे दुकानदार आहेत त्यांना आपण दुसरी एक अधिक समिती नेमून ते पण आपण ती चौकशी अहवाल मागून घेऊ.
तहसीलदार भ्रष्टाचारी आहेत म्हणतात, आरोप करतात, काय म्हणणार तुमचे?
नाही, त्याच्यासाठी आपण ते चौकशी अहवाल नेमणूक केली.
त्यांचं घ्या.
जे आंदोलन चालू आहे उदगीर राशन दुकानदार आणि पुरवठा निरीक्षण अधिकारी यांच्या संबंधात, तर मी 20 लोकांची जे रेशन दुकानदार आहेत त्याची यादी सन्मान्य साहेबांना देतो. परंतु माझा जे खालची जे समिती साहेबांनी नेमलेली आहे त्यांच्यावर 100% भरोसा नाही, कारण की ती स्वतः पाठराखण करणारे तहसीलदार अधिकारी आहे आणि सगळे लाईन आहे, एक सिस्टम आहे, त्या सिस्टमनं ते हप्तेवर घेतात. हे सर्व सर्व जनतेला माहिती.
काय पुरावा काय तुमच्याकडे? एवढा गंभीर आरोप करताय तुम्ही?
100 लोकांनी माझ्याकडे लिखित तक्रार दिली असेल माझ्या संघटनेकडे की मला न्याय मिळवून द्या. त्या अनुषंगाने मी 4 ते 5 महिन्यापासून ह्या विषयाचा पाठपुरावा करते. त्याच्यानंतर गेल्या 9 तारखेपासून, म्हणजे आज 17 तारीख, तर आज 38 दिवस झालं मी आंदोलन करतोय आणि तिथले तहसीलदार हे गोलमाल अहवाल देतात, सुनावणी ठेवतात आणि त्या सुनावणीचं पत्र मला देत नाहीत. मग एवढे छुपा रुस्तुम का? हे संबंधित सर्व मोरके आहेत, ते तहसीलदार आहेत आणि त्यांचा लाड हे उदगीरचे लोकप्रतिनिधी करतात, कारण की त्याच्या मर्जीतले अधिकारी आहेत आणि त्यांचे पाहुणे आहेत. एवढं सांगायचं मला. मला फक्त सर्वसामान्य न्याय मिळवून द्यायचा, बाकी कुठल्या अपेक्षा नाही माझी.
बरं का, आता ह्याच्यानंतर जीवासाठी काय करायचं करा, हे सगळं आमचा पाठिंबा आहे तुम्हाला.
असं आत्महत्या केल्याविषयी
हो देवा.